हो. <laughs> थांब.
त्यांना पाडणार आहे.
काचा टोपतील पायात, सावकाश ये.
दूध पिऊन दिला आता.
मस्ती हो, मस्ती हो. चेनकी जाशील. हो. <laughs> थांब.
त्यांना पाडणार आहे.
दाव सोडून नाही तर गलत बांधा दाव.
बाईचा पोट बघ.
ये.
दूध पिऊन.
दाव अडकणार नाही ना?
नाही. ए, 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 ए. अगं ये फुटे इकडं हो ना.
ये.
ये ये.
दूध पिऊन दिला आता.
मस्ती हो, मस्ती हो. चेनकी जाशील, चेनकी जाशील. काचा टोपतील पायात, सावकाश सावकाश. ये चल चल ये. ती कुठे गेली? गौरा ये, ये गौरा ये. ती बघ. <laughs> हाय हाय जरा हाय आज.
लगेच बसायची का? पहिला पाणी घालताना नंतर
हिला काय ताकद आहे ती बघ.
तिला पाणी आणता.
<laughs> चल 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 चल.
नाही पातळ चप्पल शेणावर द्याल.
असू दे.
वाढ लोटून गेली.
<laughs> आशीच्या वरची आहे ना शकते. आणि गौरी, गौरीबाई बघा. आणि दोन वासरं बिचारी ही झाली, मेली ना. पांढरे आणि कृष्णा.
तो किसना नसता मेला, त्यानं काय मराय खाल्ला आणि तो कसा तोटा काय माहिती.
त्यानं काहीतरी खाल्लं ना.
अगं ये, कुठे नाही.
ते पाडशील तिला, पाडशील तिला. चल, ते खाली जा तिकडं, जा खाली.
तिला आडवी घालून टाकेल. दुधा आशी सारखी येतात दोन मोठी.
ते बोलवतायत, जा.
ऐकलंस काय? दोन मोठी आणि दोन बारकी आहेत आशी सारखी.
जा जा गौरा, चल ये गौरी, ये ये गौरा.
हा गौरा येते गौरा.
काय खातेस? कतली भेटली कतली. चल जा. ते बोलवतो पप्पा तिकडे, ते बोलवतायत.
बाहेर जा आता, वाडा लोक जा.
जा, बोलवतायत, जा तू लोट वाळा.
वाडा तिचा वाडा ना असा पाय मोकलं कर का नाही खुशी.
जा खाली, तिथं खाली नाही पाहिजे. जा चल चल खाली.
लात मारेल ना माझ्याकडे.
ये मस्ती बघा इकडे इकडे.
इकडे आल्यावर जाऊ नको तो, तुझ्याकडे जिया
ये. पडशील.
जा.
चल.
पडशील नाही, पडशील नाही.
पडशील नाही.
माझ्या पडशील नाही.
<laughs> ये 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 ये, चले चले चले, जा उड्या मारा, जा जा उड्या मारा. ये ती नुसती वाड्यात पलते गौराबाई. <laughs> ये उड्या बघा. <laughs> वाड्यात नाही जायचा, वाड्यात जाणारच नाही बघा, ती जाणारच नाही, नाही जाणार.
तुला कामाला जायचं, कामाला बाबा जात. पाऊस गेला तर असं हुसुरे पोर माझा आहे तो.
जा वाड्यात, मजा बघा आता. हे तो नाही खायचा, तो खायचा नाही, चांगला नसतो.
ये ये ये.
चला वाचून गाडी बघा.
जा.
हो पाय मोकळे.
जा आता जा वाड्यात.
आणखी आता समजत असा बाहेर करतो कुठं बाबा.
जा. जा.
तोंडाला वाढण्यात लागला की वाड्यात शिरायची नाही बाई ती. सोड काय म्हणता हो, वाड्यात नाही शिरायची ती.
पाय मोकळं होतील तिथं.
अरे हो, पण व्हायचा तोंडात येण्यासारखं नको काय काय नुसतं उदलवून वाईट वाढू दे बाबा.
चल.
नांगर धरायला सोडायला सांगेन.
बांधलेली त्यांना, बांधलेली. रे डंगडुम डमडुम शक्ती.
अशी अशी. आता हिचं काय टेन्शन नाही हा, बघू. पण घालायचं अजून 2 दिवस पाणी.
हो हो, अजून 2 दिवस पाणी घालूया.
असं दे मरू दे आपल्याला काय.
मेला तो उतार भाग टाक गाठलं बघू दे निघायला.